नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. pm kisan योजनेचा जो सोळाव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, पण काही काही शेतकऱ्यांना ते मिळण्यामध्ये अडचण येते. तर हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला कुठलं काम करणं जरुरी आहे, मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, देशातील लाखो शेतकरी पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेत आहेत. नोव्हेंबरमध्ये सरकारने या योजनेचा पंधरावा टप्पा जाहीर केला होता. आता शेतकऱ्यांना योजनेचा सोळाव्या क्रमांकाची हप्त्याची वाट पाहत आहेत. अनेक शेतकऱ्यांना या मीडिया रिपोर्टनुसार सोळा हप्ता पुढील महिन्यात रिलीज होऊ शकतो. सरकारने या योजनेचे नियम कडक केलेले आहेत. आता अशा परिस्थितीत अनेक शेतकऱ्यांना या योजनेच्या हप्त्याची रक्कम परत करावी लागलेली आहे. चला आज मग तुम्हाला योजनेचे नियम सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकलेला नसून फसवणूक करून त्यांना लाभ घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने या योजनेचा नियम कडक केलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ जरूर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत व्हिडिओ महत्त्वाचा, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. तर पंतप्रधान किसान योजना अंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये ट्रान्सफर केले जात आहेत. तर ही रक्कम शेतकऱ्यांना हप्ता दिली जाते. प्रत्येकांना पे पेमेंटमध्ये D B T direct benefit transfer द्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये ट्रान्सफर केले जातात. आतापर्यंत सरकारने पंधरा हप्ते जाहीर केलेले आहेत. सोळाव्या पेमेंट पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्याची शक्यता आहे. पण पंतप्रधान किसान योजनेचे काही नियम सरकारने जाहीर केलेले आहेत. तर त्यातला पहिला नियम घालून दिलेला आहे की जिरायत जमीन असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच कुटुंबातील फक्त एका सदस्याला योजनेचा लाभ मिळेल. याचा अर्थ असा की जर कुटुंबातील पालकांना योजनेचा लाभ मिळत असेल तर मुलाला लाभ मिळणार नाही. जर शेतकरी भाड्याच्या जमिनीवर शेती करत असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. जर शेतकरी कुटुंब सदस्य व्यावसायिक असतील, म्हणजे वकील, डॉक्टर असे असतील तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. असे महत्त्वाचे नियम आहेत. तर पुढचा नियम बघू. शेतकरी भाड्याच्या जमिनीवर शेती करत असेल त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच दोन सदस्यांच्या योजनेचा लाभ घेत असेल त्यांना टॅग केला पाहिजे. खरे तर सरकार वेळोवेळी बँक खाते तपासते. जे शेतकरी पात्र नाही त्यांना लाभार्थ्यांच्या यादीतून वगळण्यात आलेले आहे. तसेच शेतकऱ्यांची फीची रक्कम परत करावी लागू शकते. तसेच याविषयी शेतकऱ्यांच्या निकषाचे उल्लंघन करून योजनेचा लाभ घेत आहेत त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई करत येत आहे. अशा परिस्थितीत त्यांना पूर्ण पैसे परत करावे लागतील. असा हा संपूर्ण महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.